नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत खारं वांग. गावरान पद्धतीचं खारं वांग कसं बनवायचं ते बघणार आहोत एकदम कमी साहित्यामध्ये. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. खारं वांग किंवा भरली वांगी करण्यासाठी मी अशी हिरवट जांभळ्या रंगाची थोडीशी वांगी घेतलेली आहेत बघा, काटेरी आणि लांब देठाची कोवळी कोवळी अशी 6 वांगी घेतलेली आहेत. आता आपण ही कट करून घेऊयात. भरली वांगी किंवा खारं वांग करण्यासाठी आपण 1 इंचभर देठ ठेवायचं आहे, पूर्णपणे कमी करायचे नाहीत. आणि ह्याच्यावरचे काटेसुद्धा काढून घ्यायचे आहेत असे. बघा, मी वांग्याचे सर्व काटे काढून घेतले आहेत. बघा, याला आता असं आपण उभं चिरून घेऊया. किडकं आहे का ते पण आपल्याला बघायचं आहे असं करून. वांगी चिरल्यानंतर आपण लगेच पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि मी इथे एक तुम्हाला टिप्स सांगणार आहे, पाण्यामध्ये वांगी टाकल्यानंतर 1 चमचाभर मीठ टाकायचं, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. आपण अशा प्रकारे सर्व वांगी चिरून घेऊयात. सर्व वांगी आपण असे चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पाण्यातून. आता आपण याच्यासाठी मसाला तयार करूया. मी इथं अर्धी वाटी चांगले शेंगदाणे खरपूस भाजून अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे बघा, जाडसर, जास्त बारीक पण नाही करायचं. आणि इथं आलं लसूण कोथिंबीरीचं वाटण केलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. हे वाटण मी पाणी न घालता बारीक केलेलं आहे बघा. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण पाणी न घालता वाटण करून घेतलं होतं, हे मिक्स करून ह्याच्यामध्ये चांगलं पाणी न घालता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. पाणी न घालता हे आपण वाटण मिक्स करून घेऊया. बघा, हे चांगलं वाटण मिक्स झालं आहे. हे वाटण आता आपण असं वांग्यामध्ये भरायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व वांगी भरून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपली सर्व वांगी भरून झालेली आहेत बघा. आपले सर्व वांग्यामध्ये मसाला भरून झाला आहे आणि थोडासा मसाला आपण राहिलेला आहे तो आपण फोडणीला टाकणार आहोत. मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी मोहरी. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये आपण घालणार आहोत जिरं पण थोडंसं आपण तडतडलं की लगेच याच्यामध्ये थोडं मसाला भरून राहिलेलं थोडंसं वाटण होतं, हे वाटण आपण तेलामध्ये परतणार आहोत. 1 मिनिटभर आपण हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला चांगला 1 मिनिटभर परतला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया भरून घेतलेली वांगी आणि वांगी पण आपण तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहेत. वांगी आपण चांगली 2-3 मिनिट तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. वांगी परतताना आपला गॅस कमी असावा, नाहीतर वांग्यामधला सगळा मसाला आपला करपून जाईल. तेलामध्ये आपली वांगी चांगली परतली आहेत. आपण याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिट झालेले आहेत आणि बघा वांग्याला चांगली वाफ सुटली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया एक वाटीभर गरम करून पाणी. याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि बारीक गॅसवर 3 ते 4 मिनिटं आपण ह्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आणखीन पाणी ओतून सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि याच्यावर आपण झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. बघा आपली वांगी शिजलेत काय. बघा आपली वांगी छान शिजलेली आहेत. वांगी आपली छान शिजली आहेत. जास्त पण गाळ करायची नाहीत, जास्त वांगी शिजली तर चव लागणार नाहीत. बघा आपली छान वांगी शिजलेली आहेत. वांगी जास्त पण गाळ शिजवायची नाहीत, जास्त गाळ वांगी झाली तर वांग्याची चव बदलते. गावरान पद्धतीचं चमचमीत वांग आपलं तयार झालं आहे. फार काय साहित्य नाही, एकदम कमी साहित्यामध्ये खारं वांग तुम्ही नक्की करून बघा.
मी याच्यावर घालणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.